महापालिकेचे सर्व माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, संपादक, पत्रकार आणि नागरिकांचे देखील मी मनापासून स्वागत करतो. सर, मागच्या वर्षी DCM सरांचे हस्तेच आपल्या दिव्यांग भवनाची सुरुवात झाली. फरवरी 2024मध्ये दिव्यांग भवनाचं उद्घाटन DCM सरांच्याच हस्ते झालं आणि त्याच्यानंतर 4 मजली आपली इमारत हे फाउंडेशनचा मार्फत त्याचा सगळं कामकाज सर आपण चालवतोय. त्या ठिकाणी जवळपास 40 प्रशिक्षित अधिकारी, कर्मचारी, डॉक्टर, थेरपिस्ट, शिक्षक, तज्ज्ञांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यापैकी आपले 10 कर्मचारी दिव्यांग भवनला दिव्यांगसुद्धा आहे. या ठिकाणी 21 प्रकारचे दिव्यांगत्वावर मोफत सल्ला व मार्गदर्शन, विविध प्रकारची थेरपी, कौशल्य विकास, रोजगार, स्वयंरोजगार असे विविध उपक्रम फाउंडेशनचे मार्फत सर आपण त्या ठिकाणी चालवतोय. सर, आज रोजी आपल्या शहराचा विचार केला, जवळपास 9,500 दिव्यांग नागरिकांची नोंद आहे. आता जे आपण सर्वेच्या संदर्भातला अकोला आणि इतर जिल्ह्याचा संपूर्ण जे एक्झाम्पल बघितला, आपल्या शहरामध्ये सुद्धा अक्रॉस the population सर्वेचा आता आपण सुरुवात करतोय. कुठेतरी 4 ते 5% ते दायरात ही फिगर असणार आहे. याचे पुढे त्या सर्वेमध्ये 100% त्यातून आप करणार आहे. आजचा हे जे आपण उपक्रम पर्पल जल्लोष म्हणून घेतलाय संपूर्ण 3 दिवसाचा, आणि बरेच लोकांनी मला मागच्या एक आठवड्या 10 दिवसामध्ये विचारलं की आपण हा नेमका कार्यक्रम कशासाठी करतोय, तर या करण्याच्या मागे जे एक इन्स्पिरेशन आहे तो इन्स्पिरेशन पण सांगितलं पाहिजे. गोवानी 2 वर्ष आधी पर्पल फेस्ट म्हणूनची सुरुवात केली होती. पर्पल फेस्टमधून आपण इन्स्पिरेशन घेऊन आता पर्पल जल्लोष हा जे आज कार्यक्रम घेतलाय, एखादी महानगरपालिकाच्या मार्फत घेण्यात आलेला आपला पहिला कार्यक्रम आहे. महाराष्ट्राचा सुद्धा हा पहिलाच कार्यक्रम आहे जे आपण PCMC आणि दिव्यांग भवनाचे दोघांचे आपलं कोलॅबरेशनमध्ये घेतोय. आजचा आपला जे संपूर्ण कार्यक्रम आहे, आता DCM सरांना पण आपण एक्झिबिशन हॉलचा व्हिजिट केला, त्याच्यामध्ये असिस्टिव्ह टेक्नॉलॉजी जे काही आपले स्टार्टअप आहे, 40पेक्षा जास्त स्टार्टअप जे काही आपल्या वेगवेगळे असिस्टिव्ह डिव्हायसेस असतात त्याच्यामध्ये काम करणारी वेगवेगळी टेक्नॉलॉजी आज एक्झिबिशन हॉलमध्ये आपण या ठिकाणी दाखवतोय. त्याच्या व्यतिरिक्त 50पेक्षा जास्त कॉलेजेसचे मुलांना आपण दिव्यांग बांधवाची एखादी काही स्पेसिफिक प्रॉब्लेम दिली आणि त्यातून त्यांचे मार्फत हॅकॅथॉनचे मार्फत त्यांच्या मार्फत एखादा आम्ही सोल्युशन घेतोय आणि नंतर त्यांना आपण याच्यासाठी अवॉर्डसुद्धा देतोय. ग्लोबल डिसेबिलिटी इनोव्हेशन हब लंडनचा बेस्ड आहे, त्यांनी आम्हाला संपूर्ण स्टार्टअप जे आपले आहे असिस्टिव्ह टेक्नॉलॉजीमध्ये त्याच्यासाठी मदत करण्याचा त्यांचा खूप एक मोठा आम्हाला याच्यामध्ये पाठिंबा भेटलाय. संपूर्ण 2 दिवसाचे पॅनल डिस्कशन घेतोय, वेगवेगळे त्याचे टॉपिक आहे. पॅनल डिस्कशनमध्ये युनिसेफ याचा आमचा एक नॉलेज पार्टनर म्हणून आहे आणि MGSS सुद्धा याच्यामध्ये नॉलेज पार्टनर आहे. त्याचा आपला संपूर्ण जे हेतू आहे, पुढचे 5 वर्षाची आपली स्ट्रॅटेजिक वाटचाल कशी असली पाहिजे, pcmc दिव्यांग भवनाची, ते पॅनल डिस्कशनमधून सगळे झालेले टॉपिकचा एक सार घेऊन आम्ही आमच्यासाठी सर एक स्ट्रॅटेजिक प्लॅन याच्यामध्ये तयार करणार आहोत. याच्या व्यतिरिक्त कॉर्पोरेट इन्क्लुजन पॅव्हिलियनमध्ये Bridgestone, BMC, Sandvik, Hyundai, Paranjpe, SKF, UNICEF सारखे बरेच कॉर्पोरेट याच्यामध्ये खूप आनंदाने पुढे आले, खूप एन्थुझियाझमने पुढे आले आणि त्यांनी सुद्धा याच्यामध्ये आम्हाला मदत केलेली आहे. पर्पल जॉब एक असा उपक्रम आहे सर, जे आम्ही याचे पुढे दिव्यांग भवनाचे मार्फत घेतोय. दिव्यांग बांधवांच्या स्किलिंगपासून त्यांच्या प्लेसमेंटपर्यंत, जॉब्सपर्यंत, त्यांचे बिझनेसेसपर्यंतची संपूर्ण जबाबदारी दिव्यांग भवनाच्या मार्फत घेण्यात येणार आहे. दिव्यांग भवनाला ऑलरेडी जे थेरपीज चालू आहे त्याच्यामध्ये आपण खूप वेगवेगळा त्याचा भर देतोय. त्याच्यामध्ये आता बँगलोरला रिसेंटली आमची टीम व्हिजिट करून आली, त्या ठिकाणी आयुर्वेदपासून नॅचरोपॅथीचं सुद्धा जे काही याच्यामध्ये थेरपीज इन्व्हॉल्ड आहे, हायड्रोथेरपी आहे, तो सुद्धा आम्ही दिव्यांग भवनाला याचे पुढे सुरुवात करणार आहोत. सर, एक जे खूप महत्त्वपूर्ण मुद्दा आपले शहरासाठी ठरणार आहे तो 0 ते 6 वयोगटचे जे आपले मुलं आहे त्यांच्या अर्ली आयडेंटिफिकेशनचा सर्वे आणि तो सुद्धा दिव्यांग भवनाच्या मार्फत हाती घेण्यात येत आहे आणि त्याच्यामध्ये DDRC आणि MJSSच्या सोबत कोलॅबरेट करून फक्त सर्वे नव्हे पण त्यांचा home based counselling, home based थेरपीसुद्धा कसं करायची तो पण एक आता पुढचा आपण याच्यामध्ये ध्येय ठेवतोय. याच्यासोबतच बरेच आपले नॉलेज पार्टनर्सला सोबत घेऊन स्किलिंगपासून मुख्य हेतू आपला असा आहे, दिव्यांग भवन एक आपले शहरामध्ये पर्सन विथ डिसेबिलिटी दिव्यांग बांधवांच्यासाठी हक्काची जागा राहावी आणि दिव्यांग भवनाच्या सोबतच जे पर्पल जल्लोष जरी 3 दिवसाचा कार्यक्रम असला तरी पर्पल जल्लोषचे छताखाली आम्ही संपूर्ण वर्षभरात प्रोग्राम घेत राहणार आहे. आजचा आपला पर्पल जल्लोषचा अजून एक जे मोटिव्ह आहे, आज सकाळीच आपला साहित्य संमेलन, गझल संमेलन, इतर पण संमेलन झाले. आज संध्याकाळी सुद्धा मिरेकल ऑन व्हील्स ग्रुपचे मार्फत डान्स, आपले काही शहराचे आपले दिव्यांग बांधवांच्या मार्फत फॅशन शो असे सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा घेतोय, जेणेकरून आपले दिव्यांग बांधवांची जे कपॅसिटी आहे, जे केपेबिलिटी आहे ते 100% लिमिटलेस आहे आणि त्याला शोकेस करण्यासाठीचा एक प्लॅटफॉर्म, त्यांना एक दुजोरा आणि पाठिंबा देण्याचा प्लॅटफॉर्म. सर, बहुत बहुत धन्यवाद सर, आपण आमचे इन्व्हिटेशनला मान देऊन आज आपण याच्यासाठी आले. Thank you.